नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनुरे. आज आपण एकवीस हजार प्रश्नसंच यामध्ये नेमकं काय आहे, कोणी वापरलं पाहिजे आणि <clears throat> हे पुस्तक कसं आहे याचे बुक रिव्ह्यू करण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे. ओके, तर बघा M P S C प्रश्नसंच यामध्ये जवळजवळ एकशे पंच्याण्णव पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत. ते कशा एकशे पंच्याण्णव प्रश्नपत्रिका आहेत ते शेवटी तुम्हाला दिलेलंच आहे बघा एकवीस हजार मध्ये. आणि हे एकवीस हजार टायटल नेम आहे. ओके, आणि यामध्ये दोन हजार अकरा पासून दोन हजार चोवीस पर्यंतचे प्रश्न आहेत. आणि यामध्ये लक्षात घ्या, एक काय केलं आहे, पंधरा विषय आहेत आणि दोनशे शेहेचाळीस उपगटात त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. प्रत्येक टॉपिकमध्ये प्रश्न लेटेस्ट टू ओल्ड दिलेला आहे. म्हणजे चोवीसचा प्रश्न पहिला, नंतर तेवीस, नंतर काय बावीस, असं करत करत अकरा पर्यंत आपण गेलेलो आहोत. ओके, प्रश्न सोडण्यासाठी काही ठिकाणी तुम्हाला एलिमिनेशन मेथडही दिलेली आहे. प्रश्नोत्तराच्या अचूकतेवर सर्वाधिक म्हणजे चुका टाळण्याचा, मी तर म्हणतोय बघा यामध्ये तुम्हाला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चूक सापडणार नाही आणि त्यामुळंच तुम्ही सर्वांनी प्र-, काय पसंती दिली. खरं आहे का? तुम्ही खरंच सांगतो, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मला खरंच डोक्यावर उचलून घेतलं मित्रांनो, त्याबद्दल मी खरंच सांगतो महाराष्ट्राच्या तमाम विद्यार्थ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ह्या प्रश्नसंचाला तुम्हीच काय उचलून धरलात. यामध्ये कोणकोणते विषय आहेत पहिले सांगतो. राज्यघटना आहे, त्यानंतर राज्यघटनामध्ये राज्यघटना आहे, त्यासोबत पंचायत राज आहे, भारतीय अर्थव्यवस्था आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे, आधुनिक भारताचा इतिहास आहे, भारताचा प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास आहे जो की आपण राज्यसेवा पूर्वसाठी म्हणून ठेवलेला आहे, आणि त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, आणि सोबत सुदूर संवेदन म्हणजे रिमोट सेन्सिंग पण आहे जे की आपला गट ब गट क मुख्यसाठी लागतो तो. त्यानंतर जगाचा भूगोल आहे जो राज्यसेवा पूर्वसाठी लागतो. त्यानंतर जीवशास्त्र आणि म्हणजे प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, भौतिकशास्त्र आहे म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो पण आहे, आणि एन्व्हायरमेंट आहे, कम्प्युटर आहे आणि लॉ पण आहे, म्हणजे की आर टी I असेल किंवा जो की आपला <clears throat> लोकसेवा हक्क अधिनियम असेल, ओके, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, एवढे विषय यामध्ये आहेत. आणि प्रत्येक आता पॉलिटी, पॉलिटीमध्ये जवळजवळ आपण किती काय <clears throat> polity हा विषय, पॉलिटी या विषयामध्ये आता ही कितवी एडिशन आहे हो, सहावी एडिशन आहे. त्यामुळे सहावी एडिशन असल्यामुळे चुका आपल्या साहजिकच काय रे टाळण्याचा प्रयत्न पूर्ण शंभर टक्के केलेला आहे. बघा पंचावन्न टॉपिक काय राज्यघटनेचे आहेत आणि भारतीय अर्थव्यवस्थेचे बत्तीस टॉपिक आहेत. तुम्हाला इथे अनुक्रमिका दिसत असेल भारतीय अर्थव्यवस्थेची, त्यानंतर राज्यघटनेची दिसत असेल. हे सगळे टॉपिक काय आता ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे त्यावर सगळे आत्तापासूनचे पहिले सॉरी दोन हजार चोवीस पासून म्हणजे राज्यसेवा आता चोवीस मध्ये झाली ना जानेवारी, तिथून असतील ते अद्यापर्यंतचे सगळे क्वेश्चन यामध्ये दिलेले आहेत. ओके, आणि मी तर म्हणतोय बघा प्रत्येक तुम्ही जे काय कुठलंही संदर्भ पुस्तक वाचत असाल किंवा नोट्स वाचत असाल किंवा काय वाचत असाल कंटेंट जे काय कंटेंटसाठी एखादा टॉपिक वाचून झाला की किंवा बघा याचं महत्व काय, सगळ्यात महत्वाचं एखादा टॉपिक किंवा एखादा कंटेंट वाचताना नेमकं त्यातलं काय घ्यावं हे तुम्हाला प्रश्न सांगणार आहेत. जसं आपण म्हणतो की मला सर काय अमक्याचं देशपांडेंचं घर कुठं आहे, मग देशपांडेंचं घर कुठं आहे, चला काय पूर्वेकडे जा, पूर्वेकडे सरळ गेलात आणि डाव्या साईडला गेलात की त्यांचं पहिल्या रांगेमधलं दुसरं घर त्यांचं आहे.
जसं आपण दिशा सांगतो किंवा एक्झॅक्ट लोकेशन सांगतो, तसं काय की आयोगात भविष्यामध्ये प्रश्न कसे येणार आहेत हे कोण सांगणार आहे, हे पीवायक्यू सांगणार आहेत. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो. आणि कंटेंट वाचताना नेमकं कशावर भर दिलं पाहिजे, नेमकं काय कॅच केलं पाहिजे त्यामधलं, हे पीवायक्यू सांगणार आहेत. म्हणून आणि पीवायक्यू रिपीटेड होतात का? होतात, काही रिपीटेड होतात, पण रिपीटेडपेक्षा जर आपण मॅक्सिमम यांची पीवायक्यूची प्रॅक्टिस केली तर त्याचा फायदा काय होतो परीक्षेमध्ये, तर आपला इलिमिनेशन मेथड कळेल आणि प्रश्न कसे सोडवावे कळेल, अशा टाईपचे प्रश्न आले तर कसे उत्तर द्यावं हेही कळेल. म्हणून एकवीस हजार प्रश्नसंच खरं तर सांगतो बघा तुमच्यासाठी बायबल आहे. आणि ते हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटिक्स काही कंटेंट वाचलात आणि ते कंटेंट वाचल्यानंतर काय ते कंटेंट कसं वाचावं आणि वाचल्यानंतर खरंच काय त्या कंटेंटमधून माझी पीवायक्यू प्रश्न म्हणजे प्रिव्हियस इयरची क्वेश्चन सुटतात का हे कळण्यासाठी हे एकवीस हजार प्रश्नसंच खूप महत्वाचं आहे. आणि हे जर एकदा तुम्ही काय चांगलं केलात तुम्हाला mpsc कळाले असं म्हणतात. mpsc कळणं म्हणजे काय, मी तर म्हणतो एकवीस हजार कळणं म्हणजे mpsc कळणं आहे, बरोबर. म्हणजे एकवीस हजार कळणं म्हणजे एकवीस हजार म्हणजे काय रे, म्हणजे mpsc चे प्रश्न व्यवस्थित कळणं आणि ते तुम्हाला सोडवता येणं आणि ते कळाले की कशावर प्रश्न येतात, आयोगाचे प्रश्न कशावर जास्तीत जास्त येतात, कुठल्या टॉपिकला आयोग फोकस करतो, आपण कशाला फोकस केलं पाहिजे, एखाद्या टॉपिक मधल्या कुठल्या पॉइंटला फोकस केलं पाहिजे, हे सगळं कोण सांगते, पीवायक्यू सांगतात. म्हणून दररोजच्या दररोज टॉपिक वाचून झाला नाही झाला, उदाहरणार्थ तुम्ही काय समजा घटना निर्मिती हा टॉपिक वाचलात, समजा कंटेंट वाचलात, समजा लक्ष्मीकांत मधनं किंवा कुठल्याही पुस्तकातून किंवा आपल्या पॉलिटीच्या नोट्स मधून ते वाचून घेतला, डिटेल वाचलात आणि त्यावरले यामधले प्रश्न सोडवा. एकदा ते प्रश्न सोडलात आणि ते जर सोडत असतील प्रॉपरली तर तुमचा तो टॉपिक परफेक्ट झाला असं समजायचं. असं करत करत प्रत्येक टॉपिक तुम्ही कंटेंट आणि तो टॉपिक, कंटेंट टॉपिक असं करत करत सगळे विषय जर परफेक्ट केला मित्रांनो, हे जर सगळे प्रश्न सोडवलात आणि तुम्हाला ते प्रश्न सोडवता येत असतील आणि इलिमिनेशन टेक्निक तुमची डेव्हलप होईल, तुम्हाला काय कुठल्या टॉपिकमध्ये कोणत्या पॉइंटला कसं फोकस करावं, काय कंटेंट लक्षात ठेवलं पाहिजे. सगळंच लक्षात ठेवणं होते का रे, म्हणजे असं कोण आहे की ज्याला सगळंच गोष्टी काय प्रत्येकच लक्षात ठेवावं. मग याचा अर्थ एखादं पुस्तक घेतलं मी तर मला जर प्रश्न माहीत नसतील मी सगळंच लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करेल, सगळंच पाठ करण्याचा प्रयत्न करेल, ते शक्य आहे का हो? ते कोणालाही शक्य नाही मित्रांनो. म्हणून हा एकवीस हजार प्रश्न संच तुम्हाला दिशा दाखवणार आहे. mpsc समजली म्हणजे काय रे, पीवायक्यू समजले. म्हणून पीवायक्यू समजून घेण्यासाठी, mpsc समजून घेण्यासाठी म्हणतात ना ते पास झाला पोरगा, अरे त्याला mpsc समजली, त्याला काय जाऊन बसला तरी पास होतो, म्हणजे याचा अर्थ काय, त्याला पीवायक्यू वर चांगली कमांड असते. म्हणून mpsc सुरुवात करणाऱ्यांनी मी कोणी कोणी घ्यावं सांगतो, जे कोणी आता सुरुवात करतोय, पहिला दिवस आहे त्या दिवशीपासून हे पुस्तक हातात ठेवा, त्याशिवाय mpsc ला सुरुवात करू नका. एक तर सिलेबस सोबत पाहिजे, दुसरं पीवायक्यू हे सोबत पाहिजे म्हणजे पाहिजेच, आणि जर हे नसेल तर आपण mpsc करण्याचा अधिकार गमावल्याचा अर्थ होतो. ओके, म्हणून जीएसचा अभ्यास करताना तुम्हाला हे सोबत पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता बऱ्याच जणांचा इंग्रजीचा प्रश्न असतो, आपण इंग्रजीचं इंग्रजीमधूनच असं सेम मराठीमध्ये असणारं इंग्रजीमध्ये देखील उपलब्ध करून देतोय. ओके, सेम सेम कुठलाही टॉपिक काढला तर सेम मराठी आणि इंग्रजी, ज्याला दोन्ही पण थोडं थोडं जमतंय, <laughs> त्याला पण ते उपयुक्त व्हावं म्हणून हे स्वरूपाचं आपण निर्माण केले आहे. आणि यामध्ये सगळे पेपर आहेत बघा, काय रे म्हणजे पूर्वीचे महाराष्ट्र राजपत्रित पूर्वपरीक्षा असेल किंवा अराजपत्रित पूर्वपरीक्षा असेल किंवा राज्यसेवा मुख्यचे पेपर सगळे जे काही चार चार पेपर होतात, त्यानंतर गट क संयुक्त असेल, गट <clears throat> ब असेल, फॉरेस्ट मुख्य असेल, एम टी एस पूर्व असेल, काय त्यानंतर फॉरेस्ट मुख्य असेल, टेक्निकल असिस्टंट ॲग्रिकल्चरचे असतील, पूर्वीचे P S I, S T I, S O, tax assistant, clerk, हे जे वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या त्या सगळेचे पूर्व आणि मुख्यचे पेपर्स यामध्ये कलेक्ट आहेत. जवळजवळ लक्षात ठेवा एकशे पंच्याण्णव प्लस पेपर्सचं सगळं कलेक्शन यामध्ये केलेलं आहे. मित्रांनो, एवढं जर व्यवस्थित केलात तर मला वाटत नाही की याच्या बाहेर तुम्हाला जायची गरज आहे. म्हणून हे व्यवस्थित केलात तर याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. लक्षात, म्हणजे प्रश्न जाणार नाही म्हणजे हे व्यवस्थित केलात आणि कंटेंट तुमचं चांगला असेल, हे प्रश्न सोडत असतील तर तुम्हाला मार्क वाढून आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून हे व्यवस्थित करा. याच्या म्हणजे हे व्यवस्थित करा म्हणजे काय, हे व्यवस्थित करणं म्हणजे mpsc व्यवस्थित करणं आहे. जर तुम्हाला खरंच तुमचा अभ्यास एका ट्रॅकवर असला पाहिजे, आपला रिझल्ट आला पाहिजे असं वाटत असेल, एखादी पोस्ट मिळावी असं आपल्याला वाटत असेल तर निश्चित हे प्रश्नसंच आपल्यासोबत ठेवा. मग तो नवीन विद्यार्थी असो, तो जुना विद्यार्थी असो, ज्यांनी आता बाबा अंडर ग्रॅज्युएट आहे, मी आता सर माझे <clears throat> मी फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला, मला mpsc करायचं आहे, तर करायचं आहे का पहिलं ठरवा. ओके, एक mpsc एवढं क्षेत्र सोपं नाही, मी जे आहे ते पहिलं सांगतोय. आणि करायचं एकदा ठरवलात तर बिंदास्त हे पहिलं सोबत ठेवा. आणि हे जर तुम्हाला जर सोबत नसेल तर याचा अर्थ काय, आपण चालतोय पण मला दिशा माहित नाही असा अर्थ होतो. ओके, म्हणून हे सोबत ठेवा आणि याचा निश्चित तुम्हाला फायदा होईल. यासाठीच हा व्हिडिओ बनवलोय. म्हणजे मला नवीन विद्यार्थ्यांनी कसं वापरावं असं बऱ्याच विद्यार्थ्यांना मागणी केली की सर या एकवीस हजार असेल तुमचे वेगवेगळे पुस्तकं जे आहेत त्या पुस्तकावर सगळ्या, आता मग मी एवढी दोन हजार सतरा पासून आता कधी व्हिडिओ बनवला नाही अशा गोष्टींवर, मग आता का बनवतोय, कारण विद्यार्थ्यांनी मागणी केली की सर मी विद्यार्थ्यांसाठी काही करतो. ओके, त्यांनी मला सांगितले की सर असे असे व्हिडिओ बनवा, म्हणून आपण हे सगळे व्हिडिओ बनवतोय आणि या याचा फायदा निश्चित, आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर निश्चित समोरच्या विद्यार्थ्यापर्यंत पाठवाल याची अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.